हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज अंडा करी बनवून दाखवणार आहे, ते पण गावाकडल्या पद्धतीनुसार. हे बघा, 10 अंडे आहे आणि असे उकडून घेतलेले आहे. उकडून असं चिरा वगैरे पाडायचं, कारण ते याच्यामध्ये मसाला जाते. आणि आपण यासाठी वाटण बनवलेलं आहे. हे बघा, त्यासाठी मसाला आहे. 1 ते 2 कांदे घ्यायचे आहे मोठे आणि असे स्लो आचेवर भाजून घ्यायचे आहे, कारण तो फास्ट आचेवर भाजले तर आपलं अंदर कच्चे राहते आणि वरून काळे होऊन जाते. आणि खोबरं आहे, हे अद्रक आहे, 4 ते 5 असे तुकडे आहे आणि 2 गाठे लसणाचे आहे. नॉनव्हेजच्या भाजीसाठी मी लसूण जास्त वापरते. आणि जिरं आहे, ते पण भाजलेलं आहे. आणि यामध्ये हे बघा, चक्रफूल आहे, कलमी आहे, काय म्हणते याला, मिरे आणि विलायची आहे 2 आणि लवंग आहे, 6 जिरं भाजलेलं आहे ते पण हे आहे, धने पण भाजून घेतले आणि एक टोमॅटो. आता याला छान मिक्सरमधून काढायचा आहे. यामध्ये आपण थोडा सांबार टाकायचा आहे आणि सांबार घेऊन असं याला पेस्ट करून घ्यायचं आहे टोमॅटोची. मसाला अशा प्रकारे काढलेला आहे. हे बघा, छान असं बारीक बारीक काढायचं आहे, म्हणजे टेस्टी भाजी होते. आणि हे टोमॅटो आणि सांबार आहे, यामध्ये पेस्ट आहे ते. आता आपण फोडणी करू. आणि अंडे असे कापलेले आहे, कारण यामध्ये छान असा रस्सा गेल्यानंतर छान चविष्ट होते. असे या प्रकारचे असे कापून घेतले. हे बघा, गंजात करायचे आहे मला अंडा करी आज. तर तेल टाकलेलं आहे आणि नॉनव्हेज म्हटल्यावर थोडं तेल जास्तच असते. आता आपण कांदा चिरून टाकू. हे बघा, एक कांदा चिरलेला आहे असा बारीक बारीक. कांद्याला छान सोनेरी कलर येऊ द्यायचा आहे. हे बघा, छान असा कांदा परतला गेला आहे आणि छान कलर पण आलेला आहे. आता आपण यामध्ये हा मसाला टाकायचा आहे. मसाल्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. याचे कच्चेपणा गेला आपण तरी भाजलेलं घेतले होतं आपण वाटण, तरी पण छान तेलामध्ये याला परतत राहायचं आहे, म्हणजे वाटणामधलं पाणी आटून गेलेलं पाहिजे. टेस्टी होते भाजी छान. हे बघा, 2 मिनिट झालेले आहे. छान मी असं परतून घेतलं आहे आणि मसाल्याचा कलर पण चेंज झाला. हे बघा, आणि हलकंसं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण हे टोमॅटो आणि सांबारची पेस्ट टाकायची आहे. याला पण छान परतून घ्यायचं. झाला आता आपला मसाला छान असा परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण हळद टाकायची आहे अर्धा चम्मच, छोट्या चम्मचने. तिखट आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. आणि हा किचन किंग मसाला आहे, तुमच्याकडे जे असेल ते गरम मसाला घ्यायचा. आता याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि तो 1-2 सेकंद याला पण छान असं परतून घ्यायचं. झाला आपला मसाला पण पकलेला आहे. आता यामध्ये आपण हे अंडे सोडू. छान मसाला अंडा. <laughs> हे बघा पूर्ण यामध्ये छान असा मसाला गेला, छान वाटते. आता गॅस थोडा स्लो करायचा आहे आणि आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. हे बघा छान मसाला असं अंड्याला लागून जाते. हे बघा आता पाणी टाकायचं आहे यामध्ये आणि छान उकळी काढायची आहे. हे बघा मी एवढं पाणी टाकलेलं आहे यामध्ये, म्हणजे हे 5 ते 6 जणांची भाजी आहे. आणि असं जाड आणि पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, घेऊ शकता आणि पाणी टाकू शकता. हे बघा तरी पण आपले लगेचच आली. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू आणि याला आता उकळी येऊ द्यायची आहे. गॅस फास्ट केला मी. हे बघा छान 2 ते 3 उकळ्या काढल्या दणदणी. आता गॅस स्लो करायचा आहे आणि आता यामध्ये सांबार टाकायचा आहे बऱ्यापैकी. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नवीन असाल ते पण सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारची भाजी तुम्ही ट्राय नक्की करा, छान टेस्टी होते. आणि गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत, सगळ्या भातासोबत पण खाऊ शकता आणि छान चुरून वगैरे खाऊ शकता तुम्ही भाकरी. हे बघा छान जाड जाड झाला आपला रस्सा. हे बघा ठीक आहे, भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. झाला आता मी गॅस बंद करत आहे.